धर्माला विरोधी असणारं पाखंड, त्याचं खंडन करणे हे आम्हाला करावं लागणार आहे. म्हणून धर्माचं पालन करा. मग धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? धारयती इति धर्मः. उपनिषदकार सांगतात, जो धारण करतो, ज्याला धारण केल्या जाते त्याला धर्म म्हणतात. बर, ते माऊली मध्ये सांगतात, येथे वडील जे जे करती. कशी चौपाई? येथे वडील जे जे करतात, यद यदाचरति श्रेष्ठः तदनु वर्तते इतरे जनाः. गीतेमध्ये भगवंत सांगतात, श्रेष्ठ लोकांनी जे जे केलं ते ते करणं त्याला धर्म म्हणतात. श्रेष्ठ लोक, वडीलधारे लोक जे जे करत गेले, मग ते ते आम्ही करत राहायचं, याला धर्म म्हणतात, नाही का? गेले मार्ग दावणी, कसं आहे? मार्ग दावणी गेले आधी दयानिधी, दयानिधी संत ते.
गेले आधी.
संत लोक, श्रेष्ठ लोक, वडील लोक ज्या मार्गानं गेले, जो मार्ग दाखवून दिला त्या मार्गानं चालणं त्याचं नाव धर्म आहे. ही साधारण धर्माची व्याख्या आहे, पूर्ण व्याख्या नाही. मग एखाद्याचा बाप दारूच्या मागं गेला, मग यद यदाचरति श्रेष्ठ. मग एकदा काय झालं, आम्ही एका आश्रमात गेलो उत्तर भारतामध्ये कुंभमेळ्यात, आणि तिथं ते चिलम ओढणारे लोक होते. आता अशी चिलम ओढली एकानं, झोपडीतून धुपट निघलं. दोन चार लोक पळत गेले, आग लागली काय, पाहिलं तर ते हितभर जाळ चिलमीच्या वर काढला त्या महाराजनं. इतक्या जोरात कचका आणला त्यानं चिलमचा. आम्ही म्हणलं, का हो महाराज, इतक्या इतक्या जोरात तुम्ही चिलम वढता, एवढं दूर? तो म्हणाला, हेच काय नाही, आपले वडील याच्याही पेक्षा जास्त हातभर जाळ काढत होते. म्हणजे मग वडिलाचा ह्यो आदर्श घ्यायचा का नाही? वेद प्रणीता हा धर्म. धर्म कशाला म्हणतात? वेदानं जे प्रणिपात केलं आहे त्याला धर्म म्हणतात. मग वेदात काय आहे? सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम. बोलू ऐसे बोले, जेणे बोले विठ्ठल डोले. हे वेदाचं वाक्य आहे महाराज. वेदात काय सांगितलं? सत्य बोला, प्रिय बोला, याला धर्म म्हणतात. बर, मग सत्य बोलणं धर्म आहे. मग सत्यच बोलत बसलात तुम्ही म्हणसाल आमचं पोट भरणार नाही, तो तुमचा प्रॉब्लेम आहे.
म्हणून धर्म पालन करणं अत्यंत कठीण आहे महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्माचं पालन केलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं महाराज. शिवाजी महाराजांनी अधर्म केला नाहीये बरं का, धर्म हातात घेतला. ज्याच्या हातामध्ये धर्म आहे, धर्म रक्षती रक्षिता, महाभारतामध्ये वर्णन आहे, ज्या लोकांच्या हातामध्ये धर्म आहे त्याची रक्षा धर्म करतो, म्हणून धर्माला कधी सोडू नये. आताच्या काळामध्ये 5 लाख मिळत असतील तर मग आपण आपला धर्म सोडायचा आणि दुसऱ्या धर्मात जायचं. स्वधर्म निधनम श्रेयो परधर्म भयावह. गीतामध्ये सांगतात, स्वतःचा धर्म किती काही हलका असला, हलका नसतोच आपला आपला धर्म. आपल्याच लोक धर्माला लोक हलकं समजतात, कारण आपण आपल्या धर्मासाठी जागरूक नाही आहे, आपण बाहेरच निघलो नाही धर्मासाठी. आपणही आपल्या धर्माची रक्षा करायसाठी सडकावर उतरत जा. घरात राहून धर्माची रक्षा होत नाही, घरात राहून हिंदवी स्वराज्य स्थापन होत नाही महाराज. आपण सनातनी आहो, अनादिकालापासून चालत आलेला हिंदू धर्म आहे या जगाच्या पाठीवर, आणि तेही या हिंदुस्थानामध्ये आतापर्यंत आपल्यालाच आपल्या धर्माचं रक्षण करायचं असेल किंवा कार्यक्रम घ्यायचे असतील तर कोर्टात परमिशन मागायची गरज पडत होती. का? कारण आपण जिम्मेदार आहोत त्याला. आपण आपल्या मुलांना धर्मच सांगत नाही, आपल्या लोकांना धर्म कळतच नाही, बहुतांश लोकांना धर्मच माहीत नाही. धर्म म्हणजे काय? धर्म या शब्दाचा अर्थ होतो, बहुतांश लोक ज्या मार्गाने गेले, ज्याला समाज मान्यता आहे, समाज बहुतांश जो व्यवहार, जे कर्म आपल्या जीवनामध्ये उतरतात त्याचं नाव धर्म आहे. मग काय काय ठिकाणी चोरी करणं धर्म असेल. रावणाच्या काळात यथा राजा तथा प्रजा, रावणानं साऱ्या साऱ्या सृष्टी चोरी करून आणली होती. रावणाच्या राज्यामध्ये भागवत कथा वाचणारा दिसत नव्हता महाराज. असे बॅनर लावून कथा, अहो सारे कथावाचक पोथ्या गुंडाळून गेले असते. ते रामायणामध्ये वर्णन आहे, अस भ्रष्ट आचारा भा संसारा, धर्म सुनई नहीं काना, तेहि बहु विधि का सही देश निकासही, जो कह वेद पुराणा. अस भ्रष्टाचारा भा संसारा, जो कह वेद पुराणा.
रावणाच्या काळामध्ये वेद पुराण सांगणारा, भागवत कथा सांगणारा दिसला की रावण काळ्या पाण्याची सजा देत होता. तिथं काय 50,000चं पाकिट नव्हतं मिळत. आणि मग कोणी कथा करत नव्हतं महाराज. ज्या ज्या ठिकाणी कथा कीर्तनाचं बॅनर बी दिसलं ना, तर रावण पळत याचा आणि पहिले धर्मप्रचारक पकडायचा. सगळे धर्मप्रचारक त्यांना काळ्या पाण्याची सजा दिली होती महाराज. आणि म्हणून रावणाच्या राज्यामध्ये रावण जो करत होता त्याला लोक धर्म मानत होते. पण एक लक्षात ठेवा, वेद प्रणिपाती धर्म, धर्म वेदामध्ये जे सांगितलेले त्याला आपण धर्म मानावा. अलीकडच्या काळामध्ये लोक कशालाही धर्म मानतात आणि कशालाही धर्म समजून काही करत बसतात, नाही का? कशालाही धर्म मानावं नाही, त्याचं प्रमाण असावं लागते ना. गीतेमध्ये वर्णन आहे ना, तस्मात शास्त्रम प्रमाणम, शास्त्र प्रमाण असावं लागते. मग धर्म कशाला म्हणतात? धारयती इति धर्म, जो व्यवहार आपण धारण केला त्याचं नाव धर्म आहे. मग कोणता व्यवहार धारण केला? आता जनरली लोकांचा व्यवहार जर केला तर लोकांना अनेक अनेक व्यवहार आहेत, ते त्यांना धर्म मानत असतील, पण तसं नाही आहे. शास्त्र ज्याला मान्य करतात त्याला धर्म म्हणतात. आणि ज्याचं आचरण केल्याने, ज्याचं पालन केल्याने आपल्या जीवनामध्ये सद्गती प्राप्त होते त्याला धर्म म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून मनुष्यानं धर्माचा कधीही त्याग करू नये. कितीही संकट आलं, महाभारतामध्ये वर्णन आहे, प्राण गेला तरी चालेल पण धर्माचा त्याग करू नये महाराज. कारण आपल्याला जो धर्म मिळाला तो आपल्या कर्मानुसार मिळाला. आपण कर्म केले त्या कर्मानुसारच आपल्याला तो धर्म मिळाला. त्या कुळामध्ये आपण जन्माले आलो. आपल्याच घरी काऊन पिसाळलेलं कुत्रं येते, दुसऱ्याच्या घरी काऊन येत नाही? आपल्याच घरी मारका बैल काऊन येते? कारण त्याचा आणि आपला संबंध असतो. म्हणून धर्माचा संबंध पूर्वपार जन्मानुसार आहे. म्हणून आपण ज्या कुळामध्ये, ज्या धर्मामध्ये जन्माला आलो त्याचा त्याग करू नये, त्याचं पालन करावं. म्हणून धर्माचे पालन तुकोबाराय सांगतात, धर्माचं पालन करावं महाराज. पांडवांच्या जीवनाचा इतिहास बघा, पांडवांनी धर्माचं पालन केलं, किती संकट आले, कपटाने त्यांचं राज्यहरण केलं. एवढंच काय, पांडवांना 12 वर्षाचा वनवास, 12 वर्षाचा आहे ना, 1 वर्षाचा अज्ञातवास, एवढं सर्व वनवासामध्ये असताना सुद्धा त्यांनी धर्माचा त्याग केला नाही, म्हणून पांडवाचा विजय झाला. यतो धर्मः ततो जय, जिथे धर्म आहे तिथे विजय आहे. म्हणून धर्माचे पालन. श्रीरामाचं चरित्र घ्या, भगवान रामाने सुद्धा आपल्या वडिलाचे आज्ञा पालन धर्म आहे. मुलाचा धर्म काय आहे? बापानं सांगितलेलं काम करणे. <coughs> वडिलांना सांगावं आणि मुलानं करावं. वडिलाची आज्ञा पालन करणे, त्याचं नाव धर्म आहे. भगवान श्रीरामाला सावत्र आईनं वनवास दिला. भगवान श्रीराम 14 वर्षे वनवासाला गेले. वनवासामध्ये संकट आले तरीही धर्म सोडला नाही. परिणाम भगवान श्रीरामाचा आज सर्व संसारामध्ये जय जयकार होतो. कशामुळं? धर्माचे पालन, धर्माचं पालन केल्याने आहे. म्हणून ज्या ज्या लोकांनी धर्माचं पालन केलं त्यांचाच इतिहास बनला महाराज. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, कुणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले
ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. ज्यांनी स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी केली, धर्माचं पालन केलं महाराज, त्याच लोकांचा इतिहास आहे, त्याच लोकांच्या पोथ्या बनल्या. ससे धरणाऱ्याच्या पोथ्या बनत नाहीत, लक्षात ठेवा. आणि बनल्या तरी त्याच्या पोथ्या कोणी वाचत नाही. का? अधर्म आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून धर्माचे पालन करणे पाखंड, पाखंडाचं खंडन करावं मनुष्यानं. पाखंड कशाला म्हणतात? जे नाही तसं करणे त्याला पाखंड म्हणतात. लिंब दोरे धागे यानं कोणाचे दुःख जात नाही.
मला सांगा, मी समाजाचं नाव घेणार नाही, पण आपल्या हिंदू लोकांच्याच बायाच्या अंगात भूतच असतात आणि काढणारे दुसऱ्या क्वालिटीचे लोक असतात, हे लक्षात ठेवा तुम्ही. <laughs> म्हणजे भूताळ्यानं काय ठेका घेतला का हिंदूच्याच बाईच्या अंगात धसायचं? वा रे वा. आणि काढणारे दुसरे, पटोळे सोडा, मेंढा सोडा, हे सोडा, कशाचं काय अधर्म आहे सगळा. लिंब दोरे धाग्यानं जर बिमाऱ्या गेल्या असत्या तर जगात सायन्स डॉक्टर पैदा नसते झाले बरं का, आयुर्वेद पैदा नसतं झालं. पण आपण काय करतो, आपला विश्वास लोकांचा पक्का नसते महाराज, धर्मावर विश्वास पक्का नाही. कारण ज्याचा धर्मावर विश्वास आहे, जो धर्माचं पालन करतो, संकट येताना जीवनामध्ये येऊ द्या, पण ज्यांनी धर्माचा त्याग केला नाही त्यांच्या जीवनामध्ये विजय झाला, इतिहास साक्षी आहे. आणि दुर्योधनानं अधर्म केला, सत्यानाश झाला, नाही का? दुर्योधनाच्या कुळामध्ये पाणी पाजण्याकरता कोणीच वाचलं नाही. बय गेली ना बयची वाकड बी गेली. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पाच भावांना पाच गावं दे, बाकीचं सारं तू घे. दुर्योधन म्हणाला, सुचिका अग्रभाग्यस्य न दातव्यम बिना युद्ध केशव. भगवान श्रीकृष्ण गेले दुर्योधनाकडं, सांगितलं, हे दुर्योधना, अरे पाच भावांना पाच गावं दे. आता ज्याची दुष्ट बुद्धी तो दुर्योधन. दुर्योधन समजते ना, ज्याची बुद्धी दुष्ट. धृतराष्ट्र दुर्योधन दोन्हीची एकच रास आणि बाप लेक, बाप आंधळा आणि पोराची बुद्धी खराब. कशाला देशाचा आणि राज्याचा विकास होणार? दुर्योधन म्हणाला, बिना लढाई केल्याशिवाय सुईच्या टोका एवढं बी देणार नाही. हे दुर्योधनाचं उद्गार आहे. आणि मग भगवान श्रीकृष्ण निघून गेले. परिणाम काय झाला? 108 कौरव मारल्या गेले आणि पांडवाचा विजय झाला. का? धर्माचे पालन. म्हणून मी पाखंडावर सांगत होतो, दोरे धागे लिंबाच्या नांदी लागू नका बरं का. आम्ही कोणी देत असेल तर मी निंदा करत नाही, ते त्याचे दुकान चालवण्यासाठी देत असले. कुठे लिहिलेले हे आहे का एखाद्या पोथीतले हे? नाही. देवाचं नाम स्मरण करा, भलेही त्यांना दुःख दूर होतील सांगता येत नाही, विश्वास असला तर होऊ शकते बरं का, विश्वास असावा लागतो. म्हणून पाखंड खंडन करायला पाहिजे. धर्माचं रक्षण करणे आणि पाखंड करणे, धर्माचं पालन करणे, रक्षण करणे आणि पाखंडाचं खंडन करणे. का? कारण केवळ पालन केल्यानं सुद्धा रक्षा होणार नाही. आपण गळ्यात माळ घालायची आणि पोरानं धाब्यावर जेवायचं, म्हणजे बाप रक्षा करते आणि पोरग भ्रष्टाचार करते. झालं का धर्माचं पालन? नाही.
पालनही करावं आणि रक्षाही करावी, दोन्ही महत्वाचे आहे. जो पालन करतो आणि रक्षण करतो त्याच्या जीवनामध्ये धर्म त्याची रक्षा करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगितलं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. पाखंड म्हणजे अवडंबर, पाखंड म्हणजे अतिशयोक्ती, पाखंड म्हणजे खोटं, जे नाही ते खरं करून दाखवणे किंवा खऱ्याला खोटं साबित करणे, त्याला म्हणतात पाखंड. पाखंडामध्ये लय ताकद आहे बरं का. सध्या लोक धर्मापेक्षा पाखंडाकडे जास्त जातात. नकली सोन्याला लय म्हणजे किंमत नसते, पण त्याच्यात अशी चमक असते का.